हा म्हटलं आणतो त्या पाहुण्याले बोलावून मी चहा प्यायले.
हा हो, मी त्या बाईले बोलावतो ना मग. तुम्ही म्हणसान का नाही तर साजरं नाही लागणार. मी जातो ना बाईले बोलायला, त्या बाई यायला आहेत ना, त्याले चहा प्यायला बोलावतो म्हटलं.
हो आण ना मग ते बोलावून मग काय तर. तर मी चाललो मग काय. हे बाय पोहे करतो काय, शिरा करतो, पोहे आणि शिरा नाश्त्याले, आणि मग चहा करतो.
हो हो, शिरा भाजून ठेवला ना, पोहे भिजून गिजून ठेवले, कांदा आलू कापून ठेवलं सगळं. बस आता पोहे केले की झालं. हो, त्या बाईले बोलावून आणतो ना मग मी जातो ना अजून सांगेले. तसं सकून पिंकीले म्हटलं होतं म्या, पण ते साजरं नाही लागत. इनीचा मान आहे ना माय, स्वतः जातो बोलायले मी. शांताताई. हा कोण होय माय? हो हो माय मंदा सांग, त्यालाच घरी येऊन राहील ती मी तो आईले चहा प्यायला बोलायले. मग पिंकीला सांगितलं, पण वाटलं पिंकी सांगते नाही सांगत. <laughs> नाही सांगितलं होतं तिनं. आली ना आई पण. ओ माय बाई, आल्या का बाई? या म्हटलं बाई, या इकडेच, काही घर नाही, या. <laughs> काय काम झाला काम धंदा? काम काय चालूच राहतात. हे पा सध्याच म्हटलं हे गेले म्हणत मी माणसाले बोलवून आणतो, म्या म्हटलं मी बायाला बोलावून आणतो. <laughs> आता सध्याच गेले म्हटलं हे. सकून मी पिंकीला म्हटलं होतं, म्हटलं काय पोरीची जात सांगते नाही सांगत, आपण जा म्हटलं स्वतः. सकून मी येऊन राहील ती, म्हटलं काय बाई सकून सकून जा <laughs> म्हणून म्हटलं आता येतो ती बोलायले. सांगा बाई. नाही नाही सांगितलं होतं तिनं, आणि नसते सांगितलं तर भेटीला येतच होतो आम्ही. <laughs> रश्मी विचारते ना मग घरी गेले की मावशीच्या घरी नव्हत्या गेल्या का? <laughs> हो का? ए बसा बाई, मी खुर्च्या आणतो. नाही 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 नाही, काही गरज नाही. बसतो आम्ही. बसा हा. बस व मंदा. नाही ताई द्या ना, मी काही चहा घे ठेवतो ना. मी का पाहुणीन थोडी आहे बसायला. तुम्ही बसा दोघी जणी बोलत, मी करते. <laughs> जाय मग, हे पाय सरकीशी ते स्वयंपाक खोलीत जाय. अन म्या कांदाही कापून ठेवायला, आलूही कापून ठेवायला, सबन तयार आहे, पोहे भिजवेला आहेत. हा अन शिरा करून ठेवेला. शिऱ्याच्या खाली गॅस लाव, जसा गरम कर अन पोहे कर साजरे. अन मग पोहे अन शिरा दे, अन माणसं आले की अन इकडे या, अन मग चहा ठेव. काय बाई काय आले पोहे अन शिरा? आता सकाळून आता नाश्ता झाला हिच्या घरी. अन मग काय घर आहे माय झाला आता पाहुणे आलं की हायच तसं.
अरे या या या. <laughs> अरे म्हटलं पाणी आणजो म्हटलं.
हो माणसं आले. बसत आहे तुम्ही, मी नेतो पाणी नेतो. तर ते साहेब म्हणता त्या खालच्या ड्रॉवर मध्ये प्याले आणि लागे ट्रे तर तीच आहे. हो हो मी घेते. <laughs> बसा बाई, आता देराणी करते तर मला काही घोर नाही.
अरे ये ना श्याम. हो हो बाप्पू, आलो आलो, फोन होता.
झालं बाई पिंके, अहो समद वाढलं.
हो आपाजी, करा चालू. अरे पाणी राहायला आणायचं, प्यायला आणतो मी.
<laughs> कोणत्या वर्गात आहेस बाई तू?
मी नववीला.
असं का? हा, चांगला आहे. बापरे, खूपच बनवलं हे. अरे खूप कसलं काही नाही. <laughs> आणि जेव्हा अरे पाहिजे श्याम, तिकडे एकटाच बसला. बाबा काही म्हणत नाही तुले? बाबाचं काम आरामशीर आहे हा? तू तुला हिशोबाने जेव. <laughs> हो हो पाहुणे बुवा, हा तुम्ही तुमच्या यानं चालले. हो, <laughs> तसं काही नाही, मी काय काय शरमत नाही. <laughs>
आपाजी, बासुंदी देऊ?
हो ना, मग अजून घेतलंय नाही बाई, घासही नाही घेतला अजून. <laughs> सांगशील तू ते. वाळ वाळ तो आपाजीले वाळ बाई जर शिक. अरे बा, सुगर आहे ना ते बाई बा, साखर चालत नाही ना आपल्याला. लेकीचा घरचा चालते, काय घर नाही, गोळी घेऊन टाक जा एखादी शिल्लक. <laughs> पाय बाई रानतोय आबाजी हा. <laughs> नाही बाई, बस झालं, एक वाटी बस झाली, हे भरपूर आहे आपल्याला. <laughs> पाणी आण बाई, पाणी आण राणी.
हो, मी आणते.
अरे रश्मी, ते मम्मीच्या कपाटाची चाबी आहे का तुझ्याजवळ?
आ? मम्मीच्या कपाटात चाबी माझ्याजवळ कशाला असणार आहे? आणि तुम्हाला काय काम पडलं मम्मीच्या कपाटातलं आता?
ऐका सांग ना मग, तुला काय करावं लागते, काम आहे मला, फाईल आहे त्याच्यात ते ठेवलेली, मला घ्यायची आहे ते.
अहो, मम्मीच्या कपाटाला कुलूपच नसते ना, मम्मी लॉक नाही करत की कधी, तसंच असते उघडं.
नाही ना, ते त्या दिवशी पैसे नाहीत आणले का, त्या साठवटीनं पैसे दिले नाहीत का ते 1.5 लाख रुपये, ते मी घरीच ठेवले पप्पा. तर मग मीच म्हटलं ना मम्मीले लॉक करून ठेवजो म्हणून, जाशील नाही तर तशीच. मग मम्मीने लॉक केलं असेल ना.
ते नाही माहिती बाई मला.
हा, म्हणूनच विचारून राहिलो मी की चाबी तुझ्याजवळ दिली का बा?
नाही, चाबी नाही दिली, मला यातलं काही माहिती नाही. आणि तुम्हाला फाईल पाहिजे होती, तुम्हाला माहित नाही का मम्मी पप्पा चालले होते म्हणून आज? मग तुम्ही आधीच कोण नाही मागून घेतली ती फाईल?
तुला सारखं डोकं नाही चालत ना मला वेळेवर, म्हणून एवढं लक्ष राहते का मला? एक काम आहे का मला? इकडं आपले काम आपल्याला सुचत नाही, फुकटचा सल्ला देतात.
एक काम नाही आहे ढंगाचं. मला म्हणतात एक काम माझ्यासारखं, माझ्यासारखे 100 कामं करून दाखवा म्हणा. इकडे भांडेही घासतो, तिकडे मशीनही लावतो, तिकडे कुकरही लावतो, तिकडे भाजी फोडणी देतो, आणि रिकामा वेळात मी इकडे साफसफाई करतो म्हटलं किचनची. माझ्यासारखे 10-10 हात नाहीत तुम्हाला. आता म्हटलं ना तर उगाच जीवार येईन. म्हणतात तुझ्यासारखं एक काम आहे काय? हाऊस वाईफ सारखे कामं करून दाखवा म्हणा, मग समजीन. सकाळी 10 नाही 100 हात येतात मला, आणि 100 हाताने कामं करतो मी सकाळी. ॲट ए टाइम सगळंच चालते आणि ते यायचंही चालते. म्हणतात चहा दे ना, चहा नेऊन द्या कोणाले, नाश्ता नेऊन द्या कोणाले, इकडे आपलंही करा, नळाला नळाचं पाणी भरा, किती सारे कामं असतात. झाले म्हणते आम्हाला एकच काम आहे का? हा, आम्हाला एकच काम आहे, तुमचे बोलणे ऐक ना. मी काय नाही उभे राहिले, जा बसा म्हणा शोधत.
अहो, सांग ना वा, शोधू तर लागो. चाबी येतच ना मम्मी ना उस्तीच्या खाली गेली ठेवली.
मला काम आहे तिकडे, नाही काम टाकून आली, दूध ठेवलं तुम्ही गॅसवर.
आता काय करू राहिली तू दुधाचा?
दुधाचं हा, दूध तापून ठेवून राहिली. मला काय एकच काम आहे का? दूध आणलेलं तापून ठेवा लागते, शिळं दूध फ्रीज मधलं काढून त्याचं थोडंसं तापून त्याला विरजणी लावा लागते. एक काम आहे का? कपडे वाळले असेल ते कपडे काढून आणायला लागतात. ॲट ए टाइम मला 5-7 कामं करावं लागतात म्हटलं.
हो, काम करून तर चंद्रावर चालली आहे. शोधू लाग बिचारे. अ बाई, रश्मी शोधू लाग शोधू लाग. फुगा तर नाकावरच आहे.
आला ना उठ पहाड के नीचे. मला माहिती आहे माझ्याशिवाय काही भागत नाही, एक गोष्ट दिसत नाही, सगळं हातात द्यायला लागते आणि तरी पाहिलं तर ठसून दाखवतात. हा ठीक आहे, माझ्या एवढ्या बिझी शेड्यूल मध्ये मी तुम्हाला तुमच्या कामासाठी चाबी शोधू लागतो.
शोध बरं काय बरं आहे का तिकडे तर. कुठे ठेवते तशी मम्मी चाबी कुठे ठेवत असते?
मम्मी कधी कपाटाला कुलूपच लावत नाही, तुम्ही पहिले कपाट उघडून पहा, तर चाबीच नशीनच ना उघडत असीन, मला माहिती आहे मम्मी कधी चाबीच लावत नाही.
नाही हो, पैसे असल्यावर मम्मीने उघड ठेवलं असेल का? अरे हो लेक.
झालं समजलं, मला माहिती आहे ना. बरं आता आलेस तर दूध गरम करायला ठेवलेलंच आहे, थांब जा कॉफी देतो बनवून.
ठीक आहे ठीक आहे, बनव बनव चांगली बनव मस्त.
हा
का मम्मी येतो म्हणे ना, थांबत नाहीत ना ते, मुक्काम नाहीत करत ना तिथं?
नाही मुक्काम नाही करत म्हणा, सकाळी जाऊन तेच चालले ना वास, तेच तर नाही थांबणार ते, काय थांबणार तिथं. मग काय माहिती बाई तिथं गेल्यावर काही निर्णय बदलले तर, पण घरून गेल्या मम्मी तेव्हा म्हणत होते की दुपारी वापस येऊ, कारण ते 6 वाजता का काहीतरी असं निघणार आहे त्या ताई, मग ते गेल्यावर हे निघतील.
हा हा कर कर तू कॉपी कर लवकर कर, मग लवकर जायला लागते.
झाली चला या.
हा जादू आहे का? आता तर म्हणच करतो बनली.
मग हुशार बायको भेटली, पण तुम्हाला कुठे कौतुक आहे? <laughs> येईल का माहित, आधीच ठेवली होती मी, <laughs> माझ्यासाठी ठेवली होती, आता आले तर यातली अर्धी त्यांना देते. चला या, झाली म्हटलं. मी किती हुशार आहे, तुम्हाला काय समजणार आहे? मंदा काय मम्मी काय पाहिजे होता? मला काही नव्हतं पाहिजे बाई. <laughs> कशी आहेस? मस्त. <laughs> पाहिलं ना सगळेजण खुश आहेत ना मम्मी? तुला असंच वाटत होतं ना की मी असंच राहिली पाहिजे सासरी? बाबा मी तुला पाहिजे ना तशीच राहून राहिली मम्मी. मी सगळ्यांसोबत चांगलं बोलून राहिली, मी सगळे कामं करून राहिली, मी सगळे कामं करतो मम्मी, मला येत नाही ते सुद्धा करून राहिली. आता तरी खुश आहेस ना? माय खुश नशील तर काय तर, तुले सासरी असं मस्त हसी खुशीत सगळ्याच्या ह्याच्यात पाहून मायला जेवढा हरीक झाला ना तेवढा तू समजू नाही शकत. तुला राग आला असेल माय आमचा, तुला वाटलं अशी माय बापासारखे तर माय बाप नाही दुनियाच्या पाठीवर कोणते, एवढा त्रास दिला मले. पण मंदा आम्हाला एवढंच पाहिजे बाबा, ये तू ता घरी सुखी. हा बस, याच्या व्यतिरिक्त आम्हाला काही घेणं नाही बाई. सुखी जाऊ ना मग आई. मला माझ्या सासऱ्याने माफ केलं आई, मीनाताईनं, माझ्या दोन्ही नंदाईनं, सगळ्यांना माफ केलं. जावई बा ना हो ते नाही केलंच, पण ते काही साजरे बोलून नाहीत राहिले चांगले, पण केलं बाई. नाही बोलून राहिले तर आपणच बोला. हा नवरा राग भरला त्याचा रागही काढता आला पाहिजे. हा त्याच्या मनातही घुसता आलं पाहिजे, त्याच्या मनासारखं वागताही आलं पाहिजे. हा जरासं काही बोललं सुनवलं ऐकून घ्या बाई. हा चूक आपली आहे. हा आता मुंबईला जाशील तर बाई साजरी राय हा. काही म्हणले तर ती गेल्यावर त्या पाहुण्यानं अति नाही म्हणणार, अति मुका राहायला अशी तर ती गेल्यावर काही म्हणीन बोलीन भांडीन तो संग. बाई मुखी राहायचो हा, काही होत नाही ऐकल्यानं. हा बोललं तर काय चुकीचं बोलेल का? आपलं चूक झाली हा, चूक झाली म्हणून ऐका, आणि चूक नाही झाली तरी नवरा आहे म्हणून ऐका, कारण संसार टिका लागते ना बाई. हा माहित आहे ना तुले कसं कशी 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 गती आहे बाई तर. हा घरी बाई साजरी असली की माहेराती 2 दिवस तिचा हरीक होते. हा घरी जरी पट असलं की माहेराती कशा करतात पाहिलं ना भाऊजया भाऊ माय बाप आहे कसं वागलो आम्ही. हा जरी आमच्या मनाविरुद्ध असलं तरी आम्हाला शेवटी तसं वागाच लागलं ना बाई. काहून तुले हे तुझा घर गोड लागावं म्हणून. हा आम्ही का दुश्मन हाव माय तो आले का सावतर हाव. हा तुले त्रास देताना आम्हालाही खराब वाटलं बाई, पण पण इलाज नाही. तू बाई चालली आली, तुझ्या बाबाले रातभर जप नाही लागली. हा परत ही हाय चांगली हाय हे ऐकलं त्याच्या मनाला समाधानी वाटली. हा तो बाबाचा किती जीव आहे तुमच्यात. हा पोराईपेक्षा पोरी लाडक्या हात त्याच्या. हा हा ना तुम्ही दोघी जणी त्याच्या लाडक्या किती लाड करतात ते तुमचा. हा पण त्याला इतकंच वाटते की तुम्ही तुमच्या घरी सुखी राहा, खुश राहा. तुमच्या घरच्या लोकांना घराने नाहीत केले बा तुमचे, उलट आम्हाला कौतुक सांगितलं बा तुमची पोरगी लय साजरी आहे बा, मस्त आहे बा, असं आहे बा. कुणाही बापाले वाटते बाई तसं. हा एवढंच त्याचं म्हणणं आहे. हा हो ना मग मम्मी, मी चांगलीच राहून राहिली या 15 दिवसात. विचार नाही तर कोणालाही विचार, मी सगळ्यांसोबत चांगली वागली. माझे सासरे तर माझ्यासोबत खूप चांगले राहून राहिले. मीनाताई चांगली राहते. तिच्या आईने माहिती आहे मग मम्मी माझ्या पायाला लचकला होता, वावरात गेली होती तर हळद लावून दिली. मला जास्त कामं नाही करू दिले 2-3 दिवस. खूप चांगले आहेत मम्मी त्या पण. आहेत की नाही समदे चांगले आहेत बाई तो घरचे, साधे भोळे आहेत आता. पण मग साध्या भोळ्याचं मन साजरं आहे ना बाई. काय करतो लय स्टँडर्ड असले हलकट विचाराचे असले तर काय कामाचे बाई. हा पण हे गरीब आहेत, साधे आहेत, तर माणुसकीचे आहेत. हा हे महत्वाचं नाही का? हा आपण जीव लावला, आपण चांगलं राहिलं की समोरचे लोकही चांगले राहतात बाई. हा तू निरा एखाद्याला हेच करशील तर तुला ते लोक चांगले वाटतील कसे? तू त्याच्या संग चांगले राहून राहिले तर पायभर तुला वाटलं की ते चांगले आहेत, ते चांगलेच आहेत, पण तुलाच ते चांगलं पावलं जात ना. ते समोरच्यातला चांगलेपणा घ्यावा बाई. हा आपण वांगलंच लावलं तर मग ते वांगलंच दिसते माणसाले, हाय की नाही? हा हो मम्मी बरोबर आहे. मम्मी पप्पाला सांगजो हा, मी सगळ्यासोबत चांगली राहून राहिली म्हणा. माझ्यासोबत बोला ना म्हणा पप्पाले, पप्पा माझ्यासोबत बोलत नाहीत ना.
मंदा बाई मॅट आहेस का तू?
पप्पा पप्पा
मॅट आहेस का? मी कोण नाही बोलणार तो संग? हा काही बोलता का?
पप्पा माझा राग नका करू, मी सगळ्यांसोबत चांगली वागून राहिली. नाही तर तुम्ही विचारा, कोणालाही विचारा, माझ्या सासऱ्यांना विचारा, दादाला विचारा, मी सर्वांसोबत चांगली वागून राहिली पप्पा.
माहित आहे मले, मैच पोरगी आहेस बाई तू, तू चांगलीच वागशील. हा आता घरी गेले चांगलंच वागायचं बा. हा काय बरं, आता आलो आम्ही सकोनपासून तर तुझ्या सासरे, तुझ्या जेठ पाहुणे कसे मस्त बोलून राहिले, कसे मस्त राहून राहिले, कसं गमते तुझ्या घरी. हा नाही तर गमते का बा मग कोण काय म्हणते, कोण काय बोलते. हा पण पाय बरं, हा तूच पाय, मी काय म्हणत नाही, तूच पाय.
बरोबर आहे पप्पा.
सुखी राय बाई, अशीच राय. हा
पप्पा, तुम्हाला माझा राग नाही आला ना?
मॅडस का तू? मला काय तो राग येणार नाही बाई. हा मला तर मलाच राग येत जाय की आपण कुठे चुकलो लेक, आपली पोरगी अशी बघते. हा तो हा राग मले कसा येईन बाई हो. हा माझा जीव आहेस तू. हा आतड्यातलं कातड्यात तुला मला तुला राग कसा येईन बा. हा येडीच आहे लेक श्यामची आई, येडीच आहे म्हटलं पोरगी.
<laughs> मॅट आहे. राग येत असते का माझ्या मायबापाले पोरीचा?
अरे राणी, झाले का? निघाले का? हा हो मामाजी, हा 6 वाजत आले, निघतो आता. हो निघा निघा, तुम्ही निघाले की आम्ही निघतो मग. <laughs> आरामशीर चालवता गाडी, जशी रातचा टाइम आहे तशी सवय आहे म्हणा तुम्हाला, पण तरी बी हा आरामशीर जा बा, नाही तर सकाळी ड्युटी हातात लागायच्या यासाठी फास्ट गिस्ट काळ चालू नका गाडी तशी. नाही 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 मामाजी, मी व्यवस्थित जातो, पोहोचला की फोन करतोस ना. हो हो हा म्हटलं घ्या काळजी राणीची, मंदाची. तसे तुम्ही समजदारच हा. हा पण घ्या म्हटलं जरा समजून मंदाले, जरा चिडखोर आहे तिचा स्वभाव, जरासा स्वभावान तमशेट आहे, पण बाकी चांगला आहे जसं. आता सांगितलं माहिती नाही, स्पष्ट सांगितलं समजून. हो मग म्हटलं अशी राहून राहिली गावात तशीच तर ती राय. हा. मामाजी काही टेन्शन नका घेऊ तुम्ही, चांगलंच आहे, चांगलंच वागते, त्याचं काही नाही आहे. पण ते म्हटलं सॉरी म्हटलं, मी मागच्या वेळेस जरा जास्तच बोललो. अरे नाही नाही, काय जवळ बा, सॉरी गिरी नाही बा, उलट सॉरी आम्हाला म्हणायला पाहिजे, ती आमची पोरगी जरा चुकीचंच वागली, पण तुम्ही समजून घेतलं बा. हा बरं वाटलं बा. हा आता कसं आहे म्हटलं जवळ बा, मनात काही राग नका ठेवू जसा. हा मामाजी तुम्ही टेन्शन नका घेऊ. हा काही नाही, सगळं चांगलंच आहे. हा आणि टेन्शन नका घेऊ तुम्ही, तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. हा तुम्ही लोक खुश आनंदी सुखी तर आमची तब्येत तशीच चांगली राहते. <laughs> खुशच आहे, काही टेन्शन नका घेऊ तुमच्या पोरीचं, खुश आहे ते. <laughs> बरं म्हटलं आता येतो, कारण तो 6 वाजले, तर येऊन काय चालू आहे काय नाही, पॅकिंग झालं की नाही झालं तर. अरे हो हो बापा, उशीर नका करू लय. अरे म्हटलं झालं नाही का ते? हे काय घेतलं हे काय जेवारी? हे काय घेऊन राहिली म्हणता जेवारी गिवारी तर भेटत नाही काय? जवाई चांगला भेटला, नशीब काढलं. जा बापा सुखरूप राहा, त्या पोरीला तर चांगलं सुखात राह. आता काय सांगा घरी जाऊन काय करते तो.